इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे आमदार हिरामन खोसकर यांनी इगतपुरी त्र्यंबकेश्वरच्या जनतेने मोठ्या मताधिक्याने निवडून दिल्याबद्दल जनतेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे आमदारांनी आभार मानून यापुढे जनतेचे काम करून पक्षवाढीसाठी कार्यकर्त्यांनी काम करावे असा सूचना दिल्या येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गाव तेथे शाखा घर तेथे कार्यकर्ता असे प्रीद वाक्य घेऊन कार्यकर्त्यांनी लागावे असे सूचना तालुका अध्यक्ष बहिरू पाटील मुळाने यांनी केल्या पक्ष व संघटना वाढीसाठी त्र्यंबकेश्वर शहरामध्ये येणारी नगरपरिषद निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जिल्हा अध्यक्ष विष्णुपंत म्हैसदुने यांनी कार्यकर्त्यांना सूचना केल्या याप्रसंगी अध्यक्ष विष्णुपंत म्हैसदुने तसेच तालुका अध्यक्ष बहिरू पाटील मुळाने यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत याप्रसंगी गतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे आमदार हिरामन खोसकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष विष्णुपंत म्हैस्तुने त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष बहिरू पाटील मुळाने शहराध्यक्ष बंडू कोरडे नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक माळेकर राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले यशवंत महाले काशीनाथ पेहरे निवृत्ती लिलके हरीश कोरडे बाळू मिंदे रवी झोले रोहिदास बोडके संतोष बोडके समाधान आहेर निवृत्ती महाले राजाराम चव्हाण राहुल बोरसे सुरेश गायकवाड कपिल भावले आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आज बऱ्याच दिवसापासून इलेक्शनची रुंदुमोडी चालू झाली आणि त्यावेळेस माझ्यावर काय आरोप लागलो आहे काँग्रेसने आणि माझं तिकीट नाकारल्यामुळे सर्व दोन्ही तालुक्यातले नेते एकत्र आले आणि दोन्ही तालुक्यातले नेते एकत्र आले तरी सगळे पक्षाचे मतभेद बाजूला ठेवले राजकीय मतभेद बाजूला ठेवले आणि मला निवडून आणण्यासाठी जिल जिल्ह्यातील नेत्यांचा आदेश आणि आदर्श ठेव या ठिकाणी दोन्ही तालुक्यातले नेते एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं काम करणाऱ्या कार्यकर्त्या त्याला कुठंतर संधी दिली पाहिजे म्हणून संदीप भाऊ असेल माळीमामाशी संबंध नसेल असेल उदयदा उदयभाऊ असतील बैर पटील असतील सर्व एकत्र आले गोरव असतील ज्ञानेश्वर भाऊ असतील सगळे एकत्र आले त्यांनी एकजूट केला आणि उमेदवारी घेतली आणि उमेदवारी त्यांचा आदर्श ठेवून कार्यकर्त्यांनी सुद्धा सगळे राजकीय भेद बाजूला ठेवले एकत्र आले गावोवरची गाव एकत्र आले आणि काम केलं परंतु काम केल्यानंतर आता महिना ते दोन महिने गेले कार्यकर्त्याला कुठंतरी चालना दिली पाहिजे कार्यकर्त्यांनी काम केलं त्यांना संधी मिळाली पाहिजे म्हणून यासाठी आजिजाऊ माता यांचा एक चारशे सत्तावीस वाढदिवस जन्मदिमान दिवस असल्यामुळे या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आणि मिटिंग या ठिकाणी लावलेली आहे त्या मिटिंगेमध्ये अतिशय कार्यकर्तेसुद्धा आभार मानले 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 ला तर मानलेच परंतु आजही सुद्धा तालुक्यातले सर्व कार्यकर्ते अतिशय जमनी कामाला त्यांचा मनापासून खरोखर आभार मानले पाहिजे अभिनंदन म्हणलं पाहिजे कुठेही कोणाही फोन जावो न जावो कोणाचा विचार नाही पाहिला परंतु एकच आमदाराकडे कोणाचंही वशाला लागत नाही कोणाकडे कोणाला सांगायला लागत नाही गेल्यानंतर काम होतो काम त्याचा रिस्पॉन्स मिळतो या पद्धतीनं बुद्धांना भविष्य उत्तर महाराष्ट्र सत्त्याऐंशी हजार लीडनं निवडून दिलं म्हणून आज सुद्धा मी काही दोन दिवसापूर्वी चर्चा केली संपतना असेल बैरू पाटील असेल मैजूरीचा त्या सगळं त्यांना कार्यकर्त्यांकडून संधी दिली पाहिजे तालुका अध्यक्ष कार्याध्यक्षे गटप्रमुख गणप्रमुख शाखाप्रमुख यांच्यावर जबाबदारी देऊन त्या दे ठिकाणी पुढे येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद या नगरपरिषद याच्या सामोरे जायचं आहे म्हणून आज मी टंगी लावली या मिटिंगच्या निमित्ताने खरोखर दोन्ही तालुक्यातल्या सर्व जनतेला मतदाराला जनतेला कार्यकर्त्याला नेत्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आभार मानतो आणि जे काही मतदारसंघातले काही मी पुढील भविष्यात मला जे काही कामं करायचे पाण्याचं असेल आरोग्याचं असेल रस्त्याचं विकार असेल शिक्षणच असेल हे कामं करण्यासाठी माझे स्वप्न आहे ते स्वप्न कार्यकर्त्या माध्यमातून पूर्ण करेल अशी अपेक्षा करतो थांबतो राजमाता माताजी जाऊनचा जन्मदिवस आहे जयंती साजरी केलेली आहे आणि त्या कार्यक्रमासाठी आज ह्या विगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार खोसकर साहेबसुद्धा उपस्थित होते आमचे तालुका अध्यक्ष बग्र आणि असतील शहराचे अध्यक्ष असतील युवकांचे अध्यक्ष सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत आता तर खरं विधानसभांच्या निवडणुका आता संपलेल्या आहेत आणि या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघटनेच्या माध्यमातून खरं तर आमचं एक शिबीर ठेवलेलं आहे आता अठरा आणि एकोणावीस तारखेला संभाजीनगरला तिथं फक्त सगळे जिल्हा अध्यक्ष आमदार आणि मंत्री महोदय बोलवलेले आहेत त्यानंतर जो पुढचा आपला शिबिराचा कार्यक्रम असेल म्हणजे जर तालुका अध्यक्ष सगळे पदाधिकारी बोलवले जातील आता आमचं लक्ष विधानसभेचं उद्दिष्ट पार पडल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था असतील नगरपरिषदा असेल किंवा ग्रामपंचायती असतील तिचंसुद्धा कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून कशी ताकद देता येईल पक्षाचे जास्तीत जास्त पदाधिकारी असतील सदस्य असतील कसे निवडून आणता येतील करी, करी या आमच्या तालुका अध्यक्षांनी ह्या ठिकाणी मिटिंग घेतलेली आहे आणि त्या दृष्टीनं खरं तर हा ट्रायबल मतदारसंघ आहे आणि या ट्रायबल मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी इतकी स्ट्रॉंग असावा असं आमचं जिल्हाध्यक्ष म्हणून माझं मत आहे आणि त्या दृष्टीने आमचे पदाधिकारी काम करत आहेत मधल्या काळात एक, एक व्हिजिट देता जाता आमदारांच्या एक लक्षात आलं की असं नको व्हायला आहे आश्रमशाळा असेल किंवा इतर शैक्षणिक संस्था असेल किंवा आरोग्याचा विभाग असेल त्या दृष्टीनं सुद्धा आपले आमदार अतिशय सक्षम आणि कार्यक्षम आहेत आणि पदाधिकाऱ्यांना न्याय द्यायचं कारणच एवढं आहे की ज्या ज्यावेळी सर्वसामान्य नागरिकावर अन्याय होईल त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी आणि कार्यकर्ता त्याच्या मदतीला धावून गेलेला असेल हा हेतू ठेवून आम्हाला खऱ्या अर्थाने ह्या पुढच्या निवडणुका जिंकायच्या आहे अशा पद्धतीनं आजची मिटिंग आहे आता इथून पुढं आम्ही तालुका अध्यक्षांना शहराध्यक्ष असतील किंवा इतर पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की लवकरच सगळ्या फ्रंटलचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्या नियुक्त्या करा आमदारांच्या उपस्थिती असेल किंवा संधी मिळाल्या तर मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये आम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून त्या पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका करणार आहोत आणि ह्या ट्रायबल तालुक्याला आणि ह्या नाशिक जिल्ह्याला जास्तीत जास्त सर्वसामान्य माणसाला कसा न्याय देता येईल त्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस या या इथून पुढं काम करणार आहे असे या ठिकाणी तुम्हाला जिल्हा अध्यक्ष म्हणून सांगतो राजमाताजी जाऊ आज यांची जयंती त्यानिमित्त मी त्र्यंबक तालुक्यातील जनतेला शुभेच्छा देतो आज आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये उपबाजार समिती त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आणि जिल्हाध्यक्ष आमचे मैदुनी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा मार्गदर्शन केलं आमदार साहेबांनी मार्ग मार्गदर्शन केलं आणि प्रत्येकाने सांगितलं का जे आता या त्र्यंबक आणि इगतपुरी तालुक्यातील जनतेने त्या सत्तेऐस हजार सातशे पंधरा या मताधिक्यानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर हिरामनदा खोसकर यांना निवडून दिलं आणि आता निवडणूक आहे आणि आमदार साहेबांनी चांगल्या पद्धतीचं काम सुरू केलं आहे कालच त्यांनी मुंडेगाव या ठिकाणी आश्रमशाळेमध्ये अचानक जाऊन पाहणी केली असता त्यांना अतिशय गंभीर स्वरूपाच्या त्या ठिकाणी प्रकार आढळून आले त्यांनी त्याच्यामध्ये आयुक्त असल त्या ठिकाणी अपर आयुक्त असल तिथले संबंधित प्रकल्पाधिकारी असेल यांना धरलं आणि याचा आवाज उठवला त्याच्यामध्ये मंत्रालय स्तरावर त्याची दखल घेतली गेली अशाच पद्धतीचं या तालुक्यामध्ये काम प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे आणि पक्ष संघटना ही वाढली पाहिजे असं जिल्हाध्यक्ष आणि आमदार साहेबांचं म्हणणं आहे त्या पद्धतीमध्ये आम्ही आता संघटना वाढीचं त्या ठिकाणी काम करतोय आ, मी माझ्या जनतेला माझ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो का गावागावामध्ये जाऊन तुम्ही जनतेचे कामं केले पाहिजे त्याच्यामध्ये जाती दाखले असतील रेशन कार्डचं काम असेल त्याच्यानंतर तुमचं छोटे छोटे पॅन कार्ड असेल आधार कार्ड असेल ज्या ज्या लोकांचे छोटे मोठे काम अडले असेल त्या प्रत्येक जनतेच्या ठिकाणी कामं झाले पाहिजे कारण ज्यावेळेस जनतेचे कामं आपण करतो त्यावेळेस जनता आपल्याबरोबर पक्षाबरोबर कायम असती कारण आपल्या ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये सात आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ठिकाणी निवडून आलेले फार मोठं आता जबाबदारी वाढलेली आहे त्या पद्धतीने प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपलं काम केलं पाहिजे या पद्धतीमध्ये जिल्हाध्यक्ष आणि साहेब यांनी सूचना केलेल्या आहेत त्या पद्धतीमध्ये आम्ही त्या ठिकाणी काम केलं पण कोणाची कोणती वाट नाही पाहिजे आपण मोठा उमेदवार म्हणून या ठिकाणी विधानसभा चांगल्या पद्धतीनं काम केलेलं नेते सगळे एकत्र आले आणि अत्यंतच पावलं पावलं कार्यकर्ते एकत्र आले गावाचे गाव एकत्र आले आज आपल्याला या ठिकाणी इगतपुरी तालुक्याचा इगतपुरी आणि निर्मिती तालुक्याचा आज विधानसभा मतदारसंघ उत्तर महाराष्ट्रामध्ये त्या मतदारसंघाने सगळ्या जनतेने दाखवून दिलं आणि दाखवून दिल्यानंतर या ठिकाणी पंच दिवस गेले परंतु कार्यकर्त्यांना कुठंतरी चालना देण्यासाठी त्या ठिकाणी मिटिंग लावली पाहिजे म्हणून संपत नाना असेल आणि असे सर्वांनी या ठिकाणी चर्चा केली म्हणजे नेमकं नानाला वेगळं मीट काम केल्यामुळं ते जाय म्हणून त्या मिटिंगला उपस्थित झालेल्या आपल्या जिल्हाध्यक्ष वैगेरे सध्या भैरू पाटील विशेष